आ या जनार्दन देवा, देवा या जनार्दन देवा, देवा या जनार्दन देवा.
डम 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 डमरू वाजवित या जनार्दन देवा.
देवा.
आले का बाबाजी डमरू वाजवीत? जर आले नसते तर एवढं चैतन्य असतं का? आले ना बाबा, आले बाबा, आले बाबा, आले हो.
सद्गुरु स्वामी
स्वामी जनार्दन बाबा आले हो.
टाळी टाळी टाळी.
बाबा आले, बाबा आले, बाबा आले ना. सद्गुरु जनार्दन बाबा आले ना.
जनार्दन बाबा आले, बाबा आले, बाबा आले
बाबा आले, बाबा आले,
बाबा बाबा.
बाबा आले, बाबा आले हो.
त्यांची
चल.
परमपूजनीय वंदनीय रमेशगिरी महाराज, भोलेगिरी महाराज, सर्व साधुवृंद, यतिवेशधारी, त्यागी, विरागी, वितरागी, विश्वस्त मंडळ, भक्त मंडळ, सेवक मंडळ, भजनी मंडळ, फलाहार शिजवणारे, वाढणारे आणि माझ्या लाडक्या अनुष्ठानार्थी गुरुबंधूंनो, भारताच्या दिव्य संत परंपरेत अर्वाचीन महर्षी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या पस्तीसाव्या पुण्यतिथीच्या औचित्याने त्यांच्या दिव्य समाधी भूमीत बेट कोपरगाव येथे समाधी मंदिराच्या प्रांगणात सुरू असलेल्या महान धार्मिक कार्यक्रमाचा एक भाग जो सामुदायिक जपानुष्ठान, शेकडो साधक त्यात सहभागी झाले आहेत, त्यांचा तिसऱ्या दिवसाचा सायंकालीन फलाहाराचा हा कार्यक्रम.
गुरुचरित्र पारायण,
काय म्हणले भाऊ?
गुरुचरित्र पारायण, गुरुचरित्र पारायण, यज्ञ या
याला अनुषंगून आपण अनेक कार्यक्रम केले. सत्संग आहे, भजन आहे, काकडा आहे, आरती आहे, विधी त्रिकाल आहे, श्री गुरुचरित्र पारायण आहे आणि उद्या परवापासून तीन दिवसीय श्री दत्त याग आहे.
यज्ञ
त्या सगळ्यांचं उचित मार्गदर्शन आणि सहयोग वंदनीय रमेशगिरी महाराज आणि सर्व मंडळी करतायत. तुम्हाला फक्त जप करायचं आहे, बाकी सगळी व्यवस्था करणारी माणसं त्या त्या जागेवर सोंगट्यांसारखी बसलेली आहेत, उभी आहेत.
अन्न ब्रह्म रसोर विष्णू भोक्ता देव महेश्वर.
देव महेश्वरा.
पस्तीस वर्ष झाले बाबाजींना समाधिस्थ होऊन. बाप मेला की चार महिन्याच्या आत मुलांच्या अवस्था काय होतात तुम्हाला माहित आहे. पस्तीस वर्ष समाधी स्थानावर एकही कार्यक्रम करोना काळातला सोडला तर खंडित झालेला नाही. ही त्यांच्या दैवी शक्तीची दैवी शक्तीची दैवी अस्तित्वाची प्रतीती आहे. आणि म्हणून बाबाजी सांगायचे प्रवचनात की लग्नात पूर्वी वराड आलं की मग नवरदेवाच्या बरोबरचे किंवा इतर पाहुणे मंडळींना गंध लावायचा, गुलाबाचं फूल द्यायचं आणि हातावर ते का लावायचं, ते अत्तर, प्रत्येकाने असं अत्तर लावायचं, गुलाब पाणी फवारा मारायचे वगैरे वगैरे. मग ते अत्तरच असं चोळून चाळून वास घेऊन मग मंडळी सगळी अत्तर लावणारी मुलं येत होते, लावत होते. एक म्हातारा वराडातला नवरदेवाकडचा, अत्तर बाबा अत्तर घ्या बाबा अत्तर, हा याला वाटायला ऐकून आलं, बाबा अत्तर, तो म्हणाला लाव पाठीला. ते सगळे पोर झाले, यार काय म्हातारी अडपट रे म्हणे, हात पुरं करा अत्तर लावायचं, सदरावर केला म्हणे पाठीला लाव. अ बाबा येडे झाले काय म्हणे तुम्ही, हाताला काय पाठीलाच पाठीमागे सुगंध सुटला पाहिजे. पाठ फिरली की निंदा सुरू होते, याचा अर्थ सक्सेस नाहीये जीवनात. ज्याच्या पाठीमागे सुरू होते कीर्तीचा सुगंध, त्यांच्याच दिव्यत्वावर नियतीनं ईश्वरानं शिक्कामोर्तब केलेलं असतं. पस्तीस वर्षानंतरही बाबाजींच्या दिव्यत्वाची अनुभूती इथं पावलं पावली येते. समाधीस्थ परी
अवनीवरती गुप्त रूपे फिरसी,
जो कोणी भाग्या
भाग्याचा पुतळा त्याशी अनुग्रह देशी.
भस्मले
भस्मले पुणी प्रभात काळी
मंगलमय वेळी स्वामी जनार्दन मौनगिरी कसे
जनार्दन मौनगिरी मुनी ते
असे
प्रभू
प्रभू जवळी.
प्रभू.
जवळी.
बाबाजींची परंपरा, बाबाजींची शिकवण आहे आणि ती आपण पुढे चालू की अनुष्ठान आहे, त्याच्यात दूध आहे.
कधी कधी माणसं सगळं सहन बात नाही, ती जे सहन करतो तो सै ऐशा संतांना शिवाचा लळा जनार्दन स्वामींचा पाळणा आहे. ज्या अर्जुनाचे घोड्याच्या जखमा श्रीकृष्णाने धुवाव्या, अर्जुनाचा रथ चालवावा, युद्धामध्ये त्याला शक्ती द्यावी, युक्ती द्यावी. श्रीकृष्णाचा सखा अर्जुन, त्या अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू एकटा चक्र भेदन कर, भयानक तहान लागली, कुठेतरी धूर दिसला, धूर आहे म्हणजे कोणीतरी राहत आहे. एक ऋषी यज्ञ चालू होता, ते धुनीसमोर बसले, ध्यानाला बसले होते. हा पाणी मागतोय, त्यांचं लक्ष नव्हतं, ते तन तद्रूप झाले होते, ते तल्लीन झाले होते आपल्या आराध्याच्या ध्यानामध्ये. आणि पाणी देत नाही म्हणून याला अपमान वाटला, राग आला, मेलेला साप त्यानं त्या ऋषींच्या गळ्यात टाकला. तो साप त्यांच्या मुलांनी पाहिला ऋषींच्या, आणि शाप दिला, ज्या कोणी हा चांडाळाने अपमान केला माझ्या वडिलांचा, सात दिवसात याला तक्षकाचा
दंश होईल.
परीक्षितीला एक लोटाभर पाण्यासाठी आयुष्याचं वाटोळ करून घेतलं रे तुम्ही, आम्ही लई सामान्य रे. पापी पेट का सवाल म्हणजे काय असतो? परीक्षिती एक लोटा पाण्यासाठी एवढा अपमान संतांचा, एवढा उपमर्द साधूंचा, एवढी उपेक्षा एका महान पुण्यात्म्याची. एक लोटाभर पाणी फार झालं होतं ना. सगळं राज्य सोडलं आणि सगळं सर्व संघ परित्याग करून ज शुकतालला जाऊन बसले. आले तिथं शुकदेव वगैरे, तो कथाभाग. थोडा संयम ठेवावा ना. थोडा उशीर झाला वाढायला का बायकोच्या चार पिढ्यांचा उद्धार करायची सवय आपल्याला आहे, नका करू असं. गार पोळी वाढली तरी शिव्या, आणि गरम वाढली चटका बसला तरी शिव्या. त्यांनी करायचं तरी काय रे? बाबाजींनी मंत्र तेवढ्याचसाठी दिले की हे हे ज्ञानयज्ञ चालू आहे. जपयज्ञ हा ज्ञानयज्ञ, हा जपाचा हा यज्ञ आहे, सगळा यज्ञ जपयज्ञ मी आहे. शेकडो जर साधक यज्ञ करीत असतील तर त्यांच्यासाठी बनवलेला हा प्रसाद हा यज्ञाचा प्रसाद आहे. आणि यज्ञशिष्ट अमृत भुजो, अमृत म्हणून सेवन करताना अमृत आळणी आहे का खारट आहे का तिखट आहे का गोड आहे का पातळ आहे का घट्ट, हे पाहायची काही जरूर आहे का? म्हणून खाताना मौन का धरायचं? अन्नाची निंदा नको, शिजवणाऱ्याची निंदा नको, वाढणाऱ्याची निंदा नको, शेजाऱ्याच्या ताटात पाहायचं नाही. बापरे, तरी चार वेळा घेतली, मी एकदाच घेतली, पाहिलं काय बकासूर आहे, खाऊ दे ना, ज्याला पचल त्याने खावं, कधी स्पर्धा करू नका. बाबाजी हे सांगायचे, बाबाजी हे शिकवायचे. आणि खाताना हे इतकं पवित्र तुमच्यासाठी का बनवलं जातं? त्यांना बाहेर जायची परवानगी नाही आहे, त्यांना चपला घालून बनवायची परवानगी नाही आहे, तोंडात गुटके बिड्या ठेवून शिजवायची परवानगी नाही, वाढणाऱ्यांना नाही, खाणाऱ्यांनाही एक विशिष्ट पवित्र जागा, पवित्र वेळ, पवित्र मंत्राचा उच्चार, पवित्र भजनाचा उच्चार, याचा मागचा हेतूच तो आहे.
लक्षात घ्या, थोडी सुद्धा तुमच्यावर कोणाची नजर नको. बाहेर खूप मोठी मोठी माणसं बसले, एक एक जण एवढा खर्च उचले, एवढाले बसलेत, पण अलाउड नाही मध्ये त्यांना. का ते कुठून आलेत, कोणाला शिवून आलेत, तुम्हाला शिवले, त्यांच्या दृष्टीत कुठले विकार आहे आपल्याला माहीत नाही ना. आणि म्हणून बाबाजींचा खूप मोठा नियम होता. बाबाजींचा फराळ शिजवणारा एकच कोणीतरी असायचा शिष्य वर्षानुवर्ष, आणि ते करताना स्नान करून बाबाजींचा फराळ शिजवायचा. साबुदाणा असेल, भाजी असेल, जे जे असेल. बाबाजींना भाजीपाला खूप आवडायचा आणि ती भाजीपाला दर सोमवारी वेरूळला नेऊन द्यायचं. फार मोठं काम अण्णा आमचे चव्हाण साहेब, चव्हाणबाई ह्या करायच्या. मला त्यांच्या सेवेचा उद्घोष करून पुण्य कमी करायचं नाही. बाबाजींना काय आवडत होतं हे जेवढं दोन चार लोकांना माहिती आहे तेवढं कोणालाच माहीत नाही. समजून घ्या. आणि ती गुरूंची रीत, गुरुची परंपरा, गुरूंची अभिरुची शिष्याला कळली पाहिजे. त्र्यंबकेश्वरला ते मंदिराचं काम चाललं होतं, आम्ही असे बसलो होतो. माझा एक मित्र होता रमेश गणपत गमे, वारला आता मध्ये तो. बाबाजी सहज बोलले, भाऊ पाटील हे लय डोंगर इथं ब्रह्मगिरी गंगावाडी, इथं उमरीत झाडं असतील ना? म्हणजे आहे बाबाजी. मग हरभरा एवढ्याला उमरे मिळाले पा, कशाला बाबाजी? कारण आम्ही नवीन होतो. म्हणाले बाबाला उमराची भाजी खूप आवडती. जनार्दन स्वामींना कवळे उमराची भाजी आवडायची. एकाचे दोन करायचे, उकडून घ्यायचे, फ्राय करायचे किंवा ठेचून ठेचून उपवासा मीठ टाकून थोडी भाकरी करायची, खूप आवडायची. एक शब्द फक्त गुरूंचा, उमरा एक बघ. आम्ही दोघांनी, क्षमा करा मला, मी तुम्हाला प्रेरणा मिळावी म्हणून सांगतो, माझ्या कर्तृत्वाचा अहंकार नाही. अशा डोंगरात फिरून फिरून असे झाडं शोधले होते बाबा, दर आठवड्यातून एकदा बाबाजींना उमरं पोच झाले पाहिजे. काही उमरांना उन्हाळ्यात यायचे, काही नाही उन्हाळ्यात यायचे, काही नाही हिवाळ्यात यायचे, काही पावसाळ्यात. असे झाडं शोधून ठेवले. आपल्या गुरूंना ज्याची गरज आहे ते आपण आधी पाहून ठेवायचं. ही दक्षता असते. आणि खाताना ते वाढणारा बाबाजींचा शिष्य स्नान करून शिजून घेऊन जाताना कोणी पाहायचा नाही, कोणी स्पर्श करायचा नाही. बाबाजी वेरुळा होते आणि तिथं शिजवणारा एक वृद्ध होता थोडासा, या मंडळींना माहिती आहे नाव, गोंडेगावचे बाबा होते. नका नाव घेऊ, वारले ते अपमान होईल त्यांचा. नाही, गोंडेगाव बाबाजींना त्यांनी वाढून दिलं असं. हातात पाणी घेऊन बाबाजींनी सुरुवात करणार, तेवढ्यात बाबाजींना कढी खूप आवडायची. बाबाजींना उमराचा मोहर येतो असा, दाणे असतात ना तसा मोहकरीचा मोहर, त्याला चिगुर गुरुदेवांचं होतं.
चिगुर चिगुर
बाबाजींना कढी खूप आवडायची, हो ना, खूप आवडायची. आणि म्हणून त्या पूजा करणारा तयार करणार एक दिवस कढी केली, ठेवलं. बाबाजीने पाणी घेतलं, असं फिरवलं, तर कढीचा जो ग्लास होता, बाबाजी धातूच्या बाबाजी धातूच्या भांड्यात जेवत नव्हते, स्टीलच्या, तांब्याच्या, पितळेच्या, चांदीच्या नाही. बाबाजींच्या लाकडाची परवळ होता असा, उमराच्या झाडाची फांदी कोरून तोडून त्याच्यात असतं पाणी प्यायला, लाकडाचा ग्लास होता, नंतर नारळाची करवंटी होती. इतकं वैराग्य की धातू सुद्धा नाही, सोनं चांदी कुठे राहिली.
आणि मग थांबा थांबा थांबा, ऐका ऐका ऐका, बाबाजींनी तो लाकडी उंबराच्या फांद्या तो ग्लासमध्ये ती कढी आणि ती अशी ओतून घेतलेली पाहिली, कारण त्या लाकडाच्या त्या पेल्याला ती ओतल्यावर असं चिकटलेली होती कढी, अशी ओघळातो ना आपण असं. मग बाबाजींनी विचारलं हे असं काय? तर तो बनवणारा म्हणाला, हे बाबाजींनी स्वतः सांगितलंय, तुम्हालाही माहीत आहे, स्वतः बाबाजींनी सांगितलंय आम्हाला अनेक वेळा, की त्या माणसाने सांगितलं, जो कोण पाटील होता, की बाबाजी कढी ओतताना खूप सुगंध आला, मग मी म्हटलं आपल्याला कढी आवडते, थोडी मी काढून ठेवली, मग तुम्हाला आणून दिली. बाबाजीने फक्त त्याकडे पाहिलं, अरे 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 पाटील, खायला बसल्यावर कधीच वळून पाहिलं नाही, आज द्या येऊन द्या येऊन. प्रकृती आहे, भूक नसताना खा ही विकृती आहे. भूक लागल्यावर खाताना कोणी उपाशी समोर असला तर एक भाकरीतली अर्धी तू खा, अर्धी त्याला दे, ही संस्कृती आहे. आणि त्याच्यावरही नाही भुकेल्याचं भागलं तर आपली अख्खी भाकर दुसऱ्याला देतो, ही विरक्ती आहे. याच्यात तू फेल गेला पोटाच्या नावाखाली पोटोबा करता करता. भीमसेना, तू कोणाच्या पोटाचा घरातही विचार केला नाही, पंक्तीतही विचार केला नाही, इतरांचाही विचार करायचा असतो. आणि ही वेदाची आज्ञा आहे, सहनो भुनक्तू याचा अर्थच तो आहे. आणि म्हणून सामुदायिकरित्या का बसायचं, तर सगळ्यांच्या कृतार्थतेचा तृप्तीचा क्षण एका वेळेस सगळ्यांनी अनुभवायचा असतो. घ्या हातात पाणी, बाबा मंत्र म्हणतायत.
अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहेमाश्रितः प्राणापान समायुक्तं पचाम्यन्नं चतुर्विधम्.
प्राणिनां देहमाश्रितः पचामेनं चतुर्विधम्।
अहं क्रतुरहं यज्ञ स्वधाम औषधं मंत्रहमेव वाज महमग्निरहं हुतं ब्रह्मार्पं ब्रह्महावि ब्रह्मणग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मेण तेन गन्त कर्म समाधिना.
स्वदाहा
यज्ञशिष्टाशुना सन्तो मुच्यते सर्वकिल्बिष.
मुच्यते सर्व किल्बिष.
यज्ञशिष्टामृतो भुजो यान्ति ब्रह्म सनातना. प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखानां हानिर्शुपजायते. प्रसन्नचेतसु हे परिभवतिष्ठते. अंजनी गर्भसंभूतं कुमार ब्रह्मचारिणं दृष्टिदोषविनाशाय हनुमंत स्मराम्यहं. शिव अर्पण, कृष्ण अर्पण, ओम तत्सत् परब्रह्मार्पणमस्तु.
तत्सत परब्रह्मार्पणमस्तु.
नमः पार्वती पतये, हर हर महादेव. काशी विश्वनाथ भगवान की, नर्मदा माता की, जगदंबा माता की, गंगा गोदावरी माता की, गोपाल कृष्ण भगवान की,
की जय, की जय, की जय, की जय, कृष्ण भगवान की,
की
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, बजरंग बली की जय, सब संतन की.
निरंजन सद्गुरु स्वामी महाराज की जय.
बसा.
पायी प्रभू.
शिव सर्व सद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या असलेला हा सत्संग अनुष्ठान सोहळा, गुरुचरित्र पारायण सोहळा परवापासून येत दत्त याग हा सोहळा सुरू होणार आहे.
शेपू आवडत नाही.
त्याच अनुषंगाने या ठिकाणी ज्या भाविकांनी या अनुष्ठानार्थी यांच्याकरता आपल्या सर्वांकरता प्रसाद महाप्रसादाचं नियोजन केलं आहे, ज्यांनी या ठिकाणी फलाहाराचं या ठिकाणी नियोजन केलं आहे, ते भाविक जे अन्नदाते सुखी म्हटलं आहे आणि त्यांचे या ठिकाणी नाम उल्लेख करूया. त्यांनी या ठिकाणी सचिव अंत्रे साहेब यांच्या हस्ते शाल श्रीफळ घेऊन जायचं आहे. त्यांच्या नामाचा या ठिकाणी नावाचा उल्लेख करूया. मान्य श्री सतीश जगन्नाथ कोते पाटील शिर्डी या ठिकाणी असतील, त्यांनी स्टेजवर यायचं आहे. भगवान कारभारी डुबे देरडे कोऱ्हाळे आणि भाऊसाहेब त्र्यंबकराव रांधव देरडे कोऱ्हाळे, त्याचप्रमाणे राजेंद्र चंद्रभान चौधरी पोहेगाव यांनी स्टेजवर यायचं आहे. आश्रमाच्या वतीने शाल श्रीफळ स्वीकारायचं आहे. बोलू थोडंसं पुढं, थोडंसं पुढं. गुरुजी शाल श्रीफळ द्या सगळं. सतीश जगन्नाथ कोते पाटील, महेश डुबे, महेश डुबे, भगवान कारभारी डुबे, देरडे कोराळे. भाऊसाहेब त्र्यंबक रांधव, भाऊसाहेब त्र्यंबक रांधव, देरडे कोराळे. राजेंद्र कोण राजेंद्र चंद्रभान चौधरी, पोहेगाव. राजेंद्र बस नाही ते नाही करतो. झाले का? झाले सगळे झाले. चल. अनुष्ठानार्थी यांची एक तक्रार आलेली आहे. अनुष्ठानार्थी हॉलमध्ये एकमेकांना बोराच्या बिया, खारीकच्या बिया, केळीचे साल्ट एकमेकाला फेकून मारतात. बरोबर आहे, त्यांनी मग कुठं मारायचे ते साल्टन, ते एकमेकालाच मारले पाहिजे. हा, काय हा हरकत नाही, एकमेकाला मारा. नाही नाही मारायचे नाही, ते व्यवस्थित आठवड्या साल्ट ते व्यवस्थित बाजूला टाकायचे आहे. हा? घरची सवय अजून गेली नाही, झाले तीन दिवस झाले ना. हं? सुधारणा करा. अनुष्ठानार्थी आठवड्या, खाडकीच्या बिया, केळाचे सालटे मारू नका एकमेकाला. वाटलं ते सालटे खाऊन घ्या, आठवड्या खाऊन घ्या, नका नका खाऊ नका, लांब फेकून द्या, असं करू नका. तुम्ही अनुष्ठानाला आले.
सद्गुरु संत जनार्दन स्वामी महाराज की जय. परमपूज्य रमेशगिरी महाराज की जय.
आ नाम गाता जनार्दनाचे, नाम गाता जनार्दनाचे, सार्थक होई जन्माचे, सार्थक होई जन्माचे, नाम गाता जनार्दनाचे.
नाम गाता सार्थक होई
नाम गाता जनार्दनाचे, नाम गाता जनार्दनाचे, सार्थक होई जन्माचे, सार्थक होई जन्माचे, नाम गाता जनार्दना.
जनार्दनाचे, नाम गाता जनार्दनाचे, सार्थक होई जन्माचे, सार्थक होई जन्माचे, सार्थक होई जन्माचे.
अठरा पुणे चौसष्ट अठरा वेद बाबासी बोलती वचने, बोलती वचने, नित्य माचे सार्थ जन्माचे.
सार्थक होई जन्माचे, साचे
अंधश्रद्धेचा नको लवलेश, अंधश्रद्धेचा नको लवलेश, तर्क वितर्क महत्व जपास, तर्क वितर्क महत्व जपास. बाबा सांगती नाम शिवाचे, बाबा सांगती नाम शिवाचे, सार्थक होई जन्मा.
देव. आ आ आ आ आ आ आ बाबा पासी नाही आप परभाव, सर्व आहे देव, सर्व सार्थक होई.
जाऊ देवाची गावा, देवाची गावा, जाऊ देवाची गावा,
जाऊ देवाची गावा, जाऊ देवाची जाऊ गावा,
जाऊ देवाची गावा, जाऊ देवाची गावा, जाऊ देवाची गावा.
जाऊ देवाची गावा, जाऊ देवाची गावा, जाऊ देवाची.